ऋषीवर्य, त्या दक्षाने फक्त एक वर्ष तपश्चर्या केली आणि त्याला साक्षात भगवान श्री गणेश भेटले. आणि मुदगल ऋषींनी हजारो वर्षापासून तपश्चर्या करते, त्यांच्या स्वप्नात सुद्धा देव आला नाही. हे कशामुळे? तर संगत संतन की करणी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. ओ संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. होए तेनो बड़े भाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई. गुरु सुमिरन बैराग रे, गुरु सुमिरन बैराग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
ओ कहते कबीरा सुन भाई साधो,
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 राम भजन में लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने,
तेरी किस्मत जगे,
अच्छी बने.
तेरी किस्मत जगे.
बोले भगवान श्री गणेश की जय. वा. सज्जन श्रोते हो, हा दक्ष संतांच्या संगतीमध्ये म्हणजे मुदगलांची संगत भेटली होती त्याला काही क्षणापुरती, तर भगवान श्री गणेश या ठिकाणी त्याला भेटले. परंतु आणखीन याच्या मागचं एक कारण आहे. त्यावेळेस सोमकांत राजा भृगु ऋषींना विचारतो, हे ऋषीवर्य, हे गुरुजी, त्या दक्षाने अशा मागच्या जन्मी काय पुण्य केलं होतं की त्याला एका वर्षामध्ये भगवान श्री गणेशाची प्राप्ती झाली? त्यावेळेस भृगु ऋषी सांगू लागतायत सोमकांत राजाला, हे राजन, मी त्या दक्षाच्या मागच्या जन्मीतली तुला कथा सांगतो. नेमकं त्याने काय केलं होतं त्याच्यामुळे भगवान श्री गणेशाची त्याला प्राप्ती झाली. तो सांगण्यास प्रारंभ करतो. तो सांगू लागतो, एक सिंधू नावाचा देश होता, त्याच्यामध्ये पल्ली नावाचं एक गाव होतं. त्या गावामध्ये कल्याण नावाचा व्यक्ती राहत होता आणि त्या कल्याणाला एक सुंदर पत्नी होती, तिचं नाव होतं इंदुमती. ती पतिव्रता होती. ते दोघेही दानशूर होते, दान करत राहायचे. आणि कालांतराने त्यांना एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं बल्लाळ. तो बल्लाळ लहानाचा मोठा होतो, पोरांसोबत खेळायचा, परंतु त्याला एक नाद होता. तो नाद म्हणजे भगवंताची दर्शनाचा, भगवंताचं नामस्मरण करण्याचा, भगवंताला या ठिकाणी आळवण्याचा, त्यांचे भक्तिगत गीत गाण्याचा असं त्याला नाद होता. अच्छा, पुढे काय झालं मग?
एक दिवशी बल्लाळ वनामध्ये जातो आणि त्या ठिकाणी त्याचे जे मित्र वर्ग होते त्यांना सोबत घेऊन जातो. त्या मित्रांना सोबत घेऊन गेल्याच्या नंतर एक गोटा उचलतो आणि त्या गोट्याला एक लाल रंगाचा गंध लावतो आणि त्याला भगवान श्री गणेशाचं नाव देतो, गणेश नाव देतो. एक काट्याने तो मंदिर बनवतो आणि काट्याने मंदिर बनवल्याच्या नंतर त्याचे जे भक्त, जे मित्र होते ते सगळेजण भक्ती करू लागतात, भगवान श्री गणेशाचं या ठिकाणी स्मरण करू लागतात, गाणं म्हणू.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 ओ मोरया मोरया श्री गजानन मोरया.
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 महामंगलेश्वर मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया मोरया.
महामंगलेश्वर मोरया मोरया मोरया.
महागणपती मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया श्री गजानन मोरया.
मोरया मोरया श्री गजानन मोरया.
मोरया मोरया श्री गजानन
मोरया मोरया श्री गजानन मोरया.
मोरेश्वर मोरया मोरया मोरया.
मोरेश्वर मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया मोरया.
आहुती मोरया मोरया मोरया.
देवा मोरया मोरया मोरया.
देवा मोरया मोरया मोरया.
निर्धारेश्वर मोरया मोरया मोरया.
निर्धारेश्वर मोरया मोरया मोरया.
त्रिपुरानंद मोरया मोरया मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
वरद विनायक मोरया, मोरया, मोरया.
वरद विनायक मोरया, मोरया, मोरया.
वरद विनायक मोरया, मोरया, मोरया.
विनायक मोरया, मोरया, मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
मोरया, मोरया, श्री गजानन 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 मोरया.
महामंगलेश्वर मोरया, मोरया, मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
मोरया, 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 मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
असं तो बल्लाळ भजन करत होता आणि तो एकटा करत नव्हता, त्याच्या मित्रांना सुद्धा घेऊन तो भजन करत होता. खूप सुंदर भजन चालू होतं, परंतु जो देवदेव करतो त्यांना संकट येणार नाहीत असं कसं होईल? सज्जन व श्रोते हो, इकडे बल्लाळ भजन करत होता, परंतु घरी तो त्याचे जे वडील होते कल्याण, त्याच्याकडे गावातले काही व्यक्ती येतात आणि गावातले व्यक्ती आल्याच्या नंतर ते बोलू लागतात, अरे कल्याणा, तुझ्या मुलाला नीट समजून सांग, स्वतः तर स्वतः बिघडलंय आणि आमच्या मुलांना सुद्धा बिघडवतोय. खूप कठीण आहे महाराज. गावामध्ये एखादा व्यक्ती दारू पिऊ लागतो, जुगार खेळू लागतो, त्यांच्या घरी जाऊन आई वडिलांना कुणी सांगत नाही की तुझा मुलगा दारू पितोय. उलट म्हणते 50 रुपये घेऊन माझ्याकडून एखादी क्वार्टर पिऊन ये. परंतु एखादा व्यक्ती जर देवधर्माच्या नादी लागला की त्याला लगेच म्हणतात, आता काय बुवा झाली, माळच घातली. म्हणजे एखादा व्यक्ती जर चांगलं कार्य करत असेल तर त्याच्यामध्ये विघ्न येतात, परंतु वाईट कार्य कोणतंही असो त्याच्यामध्ये विघ्न येत नाही. काही करू द्या, अवघड आहे लोकांचं.
कल्याणाकडे तेच करत होते लोक. अरे तुझ्या मुलाला नीट समजून सांग, तुझ्या मुलामुळे माझा मुलगा बिघडत आहे, माझा मुलगा देवदेवाच्या नादी लागत आहे, अभ्यास सगळा सोडून दिला आहे आणि इकडे भजन करत बसलाय. कल्याणाला राग आला. परत त्याला बोलू लागतात, जर तू तुझ्या पोराला आवरलं नाहीस तर नगराच्या राजाला सांगून तुला नगराच्या बाहेर काढून देऊ, आम्ही गावाच्या बाहेर काढून देऊ, तुझ्यामुळे सगळ्या गावामध्ये वातावरण बिघडतंय. काय तुझ्या मुलाला देवधर्माचा नाद लागला आणि काही नाही, तुझ्या मुलामुळे आमच्या मुलाला सुद्धा देवधर्माचा नाद लागला. धंदा ते सोडून सगळं सोडून आमची मुलं सुद्धा तुझ्या मुलासोबत भजन करतायत, त्यांना दुसरं काही काम सुचत नाही. मोरया मोरया श्री गणेशा मोरया नुसतं भजन करतायत. नीट समजवतो, आता शेवटचं समजवतोय तुला, परत असं झालं नाही पाहिजे. असं म्हणल्यावरती कल्याणाला खूप राग आला आणि रागाच्या भरामध्ये माणसाने कधी पण कार्य करत असताना रागाच्या भरात कधीच करायचं, राग शांत होऊन द्यायचा, नंतर विचार करायचा की आपण जे करतोय ते उचित करतोय का नाही. कधीच रागाच्या भरामध्ये एखाद्या कार्याला जायचं नाही. एखादं काम करायचं असेल तर रागाच्या भरात करायचं नाही, कारण त्यावेळेस आपल्याला काही समजत नसतं की नेमकं काय करावं काय नाही. आणि या ठिकाणी सुद्धा कल्याणाला असंच झालं आहे. कन्या वडिलाला समजलं नाही बल्लाळाच्या काय करावं. कल्याण ज्या ठिकाणी बल्लाळ भजन करत होता त्या ठिकाणी तो कल्याण जातो आणि जे काही मित्र वगैरे होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणावरून घरी पाठवतो. हातामध्ये एक काठी घेतो आणि बल्लाळाला मारू लागतो. बल्लाळाला वाईट वाटतं, परंतु आता काय करावं काही नाही कळत नाही, काही वापस बोलू शकत नाही. एकतर वडील आहेत, शास्त्र सांगतं की वडिलांच्या समोर मोठ्या आवाजात बोलू नये. काय करावं? तिथपर्यंत ठीक होतं, कल्याणाने बल्लाळाला हाणलं तिथपर्यंत ठीक होतं, परंतु कल्याणाने काय केलं माहिती का? त्याच्या वडिलांनी तो जे भगवान श्री गणेशाचं मंदिर तयार केलं होतं काट्याचं, त्या काट्याच्या मंदिरावरती कल्याण याने लात मारली आणि जे भगवान श्री गणेशाची दगडाची मूर्ती केली त्यांनी त्या ठिकाणी गोटा तयार करून भगवान श्री गणेश नाव ठेवलं होतं, त्या दगडाला सुद्धा लात मारली आणि म्हणाला, आता बघ तू तुझा भगवान श्री गणेश कसा वाचवायला. इकडे बल्लाळ त्याला खूप राग येतो, त्याच्या मनामध्ये विचार येतो की मला आतापर्यंत मारलं, मला काही वाईट वाटलं नाही, मला आतापर्यंत वडील एवढे बोलले तेव्हाही काही वाटलं नाही, थोडासा राग आला, परंतु वडील समजून मी माफ केलं, परंतु माझ्या आराध्याला, माझ्या भगवान श्री गणेशाला लात मारली, सहन केलं नाही महाराज बल्लाळाला. त्या बल्लाळाला त्या कल्याणाने एका झाडाला बांधून टाकले आणि म्हणाले, आता तू इथेच राहायचं. आणि त्या ठिकाणावरून घरी निघून गेले आणि म्हणाले की तुझा गणेश कसा वाचवायला येतो ते पाहतो. त्या बल्लाळ त्याला झाडाला बांधून टाकल्यावरती मनातली मनात चिंतन करू लागला, देवा, अरे देवा, असं म्हणतात तू विघ्नहर्ता आहेस, तू श्री गणेश आहेस, तू मंगलकारी आहेस, तुझ्या भक्तांना जो त्रास देतो त्याला तू कधी सोडत नाहीस. मला त्रास झाला आहे याचं मला काहीही वाटत नाही, परंतु माझ्या वडिलांनी तुला लात मारली आहे, तुझं मंदिर पाडलं आहे, तुझ्या मंदिराला लात मारली आहे, याचं मला खूप वाईट वाटलं. तू काहीही कर परंतु वडिलाला सोडू नकोस, जरी ते माझे वडील असले तरी त्यांना सोडू नकोस. आणि असं म्हणतात की तू संकटामध्ये भक्तांचं रक्षण करतोस, म्हणून संकटमोचन म्हटलं जातं तुला. आज मी तुझा भक्त आहे, संकटामध्ये आहे, तू मला वाचवायला आला नाही.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निर्धारे वर्म चुको नये, निर्धार हे वर्म चुको नये, निर्धार हे वर्म चुको नये, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वासी, निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वासी,
निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वास, निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वास.
असा बल्लाळ भगवान श्री गणेशाला प्रार्थना करतो, देवा, तू तर विघ्नहर्ता आहेस. भक्तावरती जेवढे विघ्न येतात तू स्वतःवरती घेतोस. आज माझ्या वडिलांनी खूप मोठं पातक केलं आहे आणि त्याची शिक्षा वडिलांना झालीच पाहिजे. तेवढ्यामध्ये काय होतं महाराज, भगवान श्री गणेश एका ब्राह्मणाचं रूप धारण करतात आणि ज्या ठिकाणी बल्लाळ होता ना त्या ठिकाणी जातात आणि बल्लाळाला त्या ठिकाणी सोडवतात. सोडवल्याच्या नंतर भगवान श्री गणेश साक्षात भव्य रूप दाखवतात भगवान बल्लाळाला. आणि ज्या ठिकाणी भगवान श्री गणेश बल्लाळाला दर्शन देतात त्या ठिकाणी बल्लाळ एक मोठं मंदिर बांधतो आणि त्या मंदिरामध्ये भगवान श्री गणेशाची एक प्रतिमा स्थापन करतो. प्रतिमा स्थापन केल्याच्या नंतर त्या प्रतिमेला नाव देतो बल्लाळ विनायक. बोले बल्लाळ विनायक भगवान
भगवान की जय.
त्यावेळेस सोमकांत राजा भृगु ऋषींना विचारतो, हे ऋषीवर्य.